सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यामध्ये आयटक संलग्न कामगार संघटनांचे एक दिवसीय पदाधिकारी शिबिर मोठ्या उत्साहात पार पडलंय. राष्ट्रीय सचिव कॉम्रेड बबली रावत यांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिरात कामगार चळवळ, कायदे आणि संघटनात्मक प्रश्नांवर सखोल चर्चा झाली आहे. नाशिकमध्ये आयटक संलग्न कामगार संघटनांचे एक दिवसीय पदाधिकारी शिबिर आयोजित करण्यात आलेले होते. शिबिराचे उद्घाटन राष्ट्रीय सचिव कॉम्रेड बबली रावत यांच्या हस्ते झाले. सकाळी 10 ते संध्याकाळी 5 या वेळेमध्ये पार पडलेल्या या शिबिरात प्रत्येक संघटनेतून 7 पदाधिकारी सहभागी झाले होते. कॉम्रेड दत्ता देशमुख सभागृह, खरबंदा पार्क, द्वारका येथे झालेल्या या कार्यक्रमात आयटकचा इतिहास, संविधान आणि कामगार कायद्यांवर मार्गदर्शन करण्यात आले. आयटकचा जन्म 1920 मध्ये झाला आणि आता 104 वर्ष पूर्ण झाली आहेत. सध्याचे सरकार कामगार कायद्यांचे कामगारांचे हक्क मोडीत काढत आहे. या विरोधात संघटना एकत्रित आली पाहिजे आणि कामगारांमध्ये जागरूकता निर्माण झाली पाहिजे, यासाठी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं, अशी माहिती आयटकच्या राष्ट्रीय सचिव कॉम्रेड बबली रावत यांनी दिली आहे.
नमस्कार, मी बबली रावत आणि मी आयटकची महाराष्ट्राची घरेलू कामगारांची जनरल सेक्रेटरी आणि आयटकची नॅशनल सेक्रेटरी मेंबर. आज नाशिकमध्ये 2 दिवसाचा कार्यकर्त्यांचा शिबिर होत आहे, आयटकचे कार्यकर्त्यांचा शिबिर. यामध्ये आम्ही आयटकचा इतिहास काय आहे याच्याबद्दल चर्चा केली आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, आयटकचा जन्म 1920 मध्ये Mumbai मध्ये झाला होता आणि आता आयटकला 104 वर्ष पूर्ण झालेला आहे. तर आयटक संघटनामध्ये कोणकोणती संघटना आहे, काय कायदे आहे, ते कामगाराला कसा आपण त्यांचा सोय करून देतो याच्याबद्दल आम्ही चर्चा केलेली आहे. कारण सध्या जे आत्ताची सरकार आहे ते कामगारां कायद्याविषयी त्यांना काहीच वाटत नाही. जे आमचे लेबर लॉ होते ते त्यांनी 4 लेबर कोडमध्ये प्रवर्तित केलेले आहे. जे आम्ही लढून झगडून कामाचा 8 तास केला होता त्यांनी आता ते परत 12 तास आणि 16 तास ते म्हणत आहे काम करायचं. म्हणजे कामगारांचे जे जे कायदे होते त्या सरकारने सर्व मोडून दिलेले आहे. याकरता संघटना म्हणून कार्यकर्त्यांमध्ये जागरूक यायला पाहिजे, कामगार कायदा विषयी त्यांना अधिक माहिती झाली पाहिजे. याकरता आमचा हे आजचा एक दिवसाचा शिबिर आहे. यामध्ये आम्ही संविधान विषयी पण चर्चा आता करणार आहे.
कामगारांचा कायदा विषय, संविधान विषय, हे सर्व विषय आम्ही इकडे चर्चा करणार आहे आणि आता केली पण आहे. आयटकचे जे पहिले अध्यक्ष होते ते लाला लाजपतराय होते आणि 1920 मध्ये 29 ऑगस्टला Mumbai, 31 ऑगस्टला Mumbai मध्ये आयटकची स्थापना झाली होती आणि त्याच्यानंतर आता त्यामधून बरेच तुकडे तुकडे होऊन आता 12 केंद्रीय संघटना तयार झालेली आहे. आयटक अजून पण ठामपणे उभी आहे आणि आयटकचं हेच म्हणणं आहे की आमचे जे कायदे आहे ते आम्ही सरकारला मोडायला देणार नाही. सध्या सरकार जे जनसुरक्षा कायदा घेऊन येत आहे ते कोणाची सुरक्षा? ती सरकारची सुरक्षा की आमचे कामगारांची सुरक्षा? म्हणजे तुम्ही संघटना करू शकत नाही, तुम्ही मोर्चे करू शकत नाही, तुम्ही धरणे देऊ शकत नाही, हे कुठली सुविधा आहे? तर याचा आम्ही विरोध करत आहोत, निषेध करत आहोत आणि आम्ही ठामपणे एकत्र येऊन आमचे जे कायदे आहेत त्याला आम्ही सांभाळून जपून ठेवू, याकरता आमच्या हे 2 दिवसाचं शिबिर होतं. धन्यवाद.
या शिबिरादरम्यान संविधानाविषयक मुद्दे, कामगार हक्क तसेच सरकारच्या धोरणांवर सविस्तर चर्चा झाली आहे. या कार्यक्रमाला कॉम्रेड व्ही. डी. धनवटे जिल्हाध्यक्ष, जिल्हा सचिव कॉम्रेड दत्तू तुपे तसेच राज्य सचिव कॉम्रेड राजू देसले यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिरामुळे कामगारांमध्ये हक्क आणि कायद्यांबद्दल जागरूकता निर्माण झाली असून कामगार चळवळ अधिक बळकट होईल असा विश्वास व्यक्त केला जातोय. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.